नमस्कार मित्रांनो, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जो की ग्रामीण भागातील राजकारणाचा महत्त्वाचा कणा असतो, जो जिल्हा परिषद सदस्य, या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर आपण त्याची जबाबदारी काय असेल, त्याच्याकडे कोणकोणती कामे असतात, त्याला मिळणारे भत्ते असतील, सुविधा असतील, तो गाव कसं चालवू शकतो किंवा जिल्हा परिषदेमध्ये आपले काही समस्या मांडू शकतो, या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्याची कामे, पगार, भत्ता, अधिकार या संदर्भातला व्हिडिओ आहे. तर तुम्ही भावी ग्रामीण भागातील सर्वोच्च स्थानिक संस्थेचा लोकप्रतिनिधी असतो. ग्रामपंचायत व पंचायत समितीवर नियंत्रण ठेवण्याचे काम करतो. गाव, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशी त्याची रचना असते. तो कोणकोणते विकास कामे करू शकतो? ग्रामीण रस्ते, पूल, नळ, पाणी योजना, विहीर, शाळा, अंगणवाडी इमारत, प्राथमिक आरोग्य केंद्र, समाज मंदिर, स्मशानभूमी, दलित वस्ती, आदिवासी पाडे, तसेच निधी मंजूर व देखरेख, जिल्हा परिषद निधीमधून कामांना मंजुरी घेणे, कामाची गुणवत्ता तपासणे, उत्कृष्ट काम असल्यास तक्रार करणे, त्यानंतर जनतेच्या समस्या मांडणे, शेतकरी, महिला, युवक यांच्या समस्या अधिकाऱ्याकडे पाठपुरवठा, जिल्हा परिषद सभेत प्रश्न ठराव मांडणे, समित्यामध्ये काम करू शकतो. शिक्षण समिती, आरोग्य समिती, महिला व बालकल्याण समिती, कृषी व बांधकाम समिती सभापती झाल्यास आणखीन अधिकार वाढतात. पगार, भत्ते, आर्थिक फायदे यांना मिळणारे मासिक मानधन हे 10 ते 15 हजार प्रति महिना असू शकतं. बैठकीसाठी भत्ता 1000 ते 2000 असू शकतो. प्रवास भत्ता दौऱ्यासाठी दिला जातो किंवा डिझेल दिलं जातं. अतिरिक्त भत्ते, जर सदस्य सभापती, उपसभापती, स्थायी समितीचा अध्यक्ष असेल तर त्यांना अधिक मानधन प्लस अधिक सुविधा दिल्या जातात. इतर सुविधा व अधिकार, सरकारी कार्यालयात थेट प्रवेश, अधिकारी व कर्मचारी सहकार्य, शासकीय कामात मान सन्मान, योजनावर प्रभाव पाडू शकतात. राजकीय ओळख वाढू शकते, संपर्क वाढवता येतो. ग्रामीण भागातील कोणत्या घटकावर प्रभाव अधिक पाडू शकतात? शेतकरी, पाणी योजना असेल, शेती रस्ते, कृषी अनुदान व योजना, महिला बचत गट, अंगणवाडी, मातृ आरोग्य योजना, विद्यार्थ्यांसाठी, युवक व युवकांसाठी शाळा दुरुस्ती, वसतिगृह, क्रीडांगण, ग्रंथालय, आरोग्य व्यवस्थामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, औषध उपलब्ध करून घेणे, स्वच्छता योजना, गरीब दलित आदिवासी घरकुल योजना, वस्ती विकास, मूलभूत सुविधा, मजूर वर्ग, मनरेगाची कामे असतील, रोजगार उपलब्धता, मजुरी त्यांची वेळेवर मिळवून देणे, ह्या घटकावर ते प्रभाव पाडू शकतात. जबाबदाऱ्या व मर्यादा, जबाबदारी ही त्यांची प्रामाणिकपणे असली पाहिजे, पारदर्शक कामकाज, जनतेशी संपर्क असला पाहिजे. काय करू शकत नाहीत? पोलीस अधिकार वापरणे, सरकारी नोकरी देणे, न्यायालय निर्णय न दे. तर आपल्याला आपला जो कोणी सदस्य आहे ह्या कॅटेगरीमध्ये बसतो आणि आपल्याला वाटेल की तर येणाऱ्या 5 फेब्रुवारीला त्याला जरूर मतदान करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.